नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये स्वागत आहे. मी संतोष देठे. आज आपल्या बुलढाणा जिल्ह्यात शिक्षण मंत्री यांचा दौरा झाला. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे शिक्षण मंत्र्यांनी बुलढाणा जिल्ह्यात दौरा केला. त्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्रीताई शेळके यांची प्रतिक्रिया बघूया.
आजचा दिवस खरं म्हणजे विद्यार्थ्यांच्या नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात असलेला हा दिवस. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांचं शाळेत सगळ्यांनी उत्साहात आनंदात स्वागत करायचं, जेणेकरून विद्यार्थी हे पुढचे वर्षभर शैक्षणिक वर्षामध्ये शाळेत येण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी अतिशय उत्साही आणि आनंदी असले पाहिजे. परंतु माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा दौरा आहे म्हणून दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्या ऐवजी मंत्र्यांच्या स्वागतासाठी आता विद्यार्थ्यांना बुलढाणा जिल्ह्यात राबवून घेतलं जात आहे. मंत्री येणार म्हणून विद्यार्थ्यांना शाळेची साफसफाई ही विद्यार्थ्यांच्याकडून करून घेतली गेली. खरं म्हणजे आता एकीकडे सुरुवातीला या राज्याचे मंत्री येणार, शिक्षण मंत्री येणार म्हणून विद्यार्थ्यांकडूनच शाळेची साफसफाई करण्यात आली आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मंत्री आल्यावर मंत्री याच विद्यार्थ्यांच्या हातामध्ये फुलं आणि कदाचित बिस्किटाचा पुडा ठेवून त्यांचं शाळेत स्वागत करतील. ही नौटंकी मला असं वाटतं की या सरकारने थांबवली पाहिजे.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.